श्री समर्थ सद्गुरू शिवचरण महाराज की जय. श्री समर्थ सद्गुरू शिवचरण महाराज संस्थांमध्ये आज आम्ही हनुमान जन्म साजरा करीत आहोत. त्या हनुमान जन्माचे चरित्र, हनुमान जयंतीची कथा सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत. श्री विश्वावसू नाम संवत्सर, श्री शालिवाहन शके 1947, श्री विक्रम संवत्सर 2081, शिवसंवत 351 352, युधिष्ठिर शके 5127, चैत्रमास शुक्ल पक्ष, पौर्णिमा 15, नक्षत्र आहे हस्त, योग आहे व्याधात, कर्ण 1 आहे विष्टी, कर्ण 2 आहे बल्व, कन्या राशी चंद्र आहे, वृषभ राशी गुरु आहे, मीन राशी रवी आहे, उत्तरायण वसंत अशा या पंचांग शुभदिनी, पंचांगाच्या शुभदिनी म्हणजेच दिनांक 12/4/2025 शनिवार आला आहे. म्हणजे जो हनुमंताला शनिवार आवडतो तोच या महत्त्वाचा दिवस त्यांना आज मिळालेला आहे असं समजायचं आपण. म्हणून त्याचा हनुमंताचा जन्म कशा प्रकारचा झाला हे आपल्याला बघायचं आहे. तर त्याकरता आपण पहिले आयुष्यात जीवनात जेवढा वेळ भगवंताचे चिंतन ठेवावं तेवढाच तेच खरे जीवन होईल, तेच जीवनातील खरे क्षण ठरतील. झाडेसुद्धा भक्ती न करता जीवन जगतात, त्यांची भक्ती निष्काम भक्ती आहे असं समजा उपकार करतात, फळे देतात. तसंच हनुमंत आपल्याला शक्ती, युक्ती, भक्ती देण्याचा देतो, त्याकरता आपण त्याला नमस्कार केला पाहिजे. म्हणून दर शनिवारी तरी आपण त्याची 11 प्रदक्षिणा करून त्याची आपण मनधरणी करण्याला काही हरकत नाही. तर आज आपण त्याचा जो जन्म आहे तो कशा प्रकारचा झाला तो आपण पाहणार आहोत. तर <clears throat> दशरथाला मुलं नव्हती, त्यामुळे मग त्यांचे जे गुरु आहेत त्या गुरूंनी त्यांना सांगितलं की तुम्ही काय करा, पुत्रकामेष्टी यज्ञ करा. पुत्रकामेष्टी यज्ञामध्ये तुम्हाला पुत्रप्राप्ती होण्याची शक्यता आहे, कारण तुम्हाला जे तुम्ही कार्य केलं ते, कारण तुम्हाला ज्या श्रावणबाळाने सांगितलं, श्रावणबाळाच्या वडिलांनी आईवडिलांनी जे सांगितलं त्यावरून तुम्हाला निश्चितच मूल होईल असं काय म्हणायला काही हरकत नाही. म्हणून त्यांनी आपल्या वशिष्ठ गुरूच्या सांगण्यावरून यज्ञ केला. कोणता? तो यज्ञ जो केला तो हा जो आहे तो आपण पाहूया कसा राहतो. तो विभांडक ऋषीचा मुलगा ऋषिक हा पूर्ण ब्रह्मचारी होता, त्याला बोलावलं गेलं आणि आपल्याला त्या ठिकाणी त्याची भक्ती काय आहे हे त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी पुत्रकामेष्टी यज्ञाचं मुख्य मुख्य पद घेतलं आणि मग यज्ञ केला. यज्ञ समाप्त झाला. त्यावेळी यज्ञातून एक भव्य पुरुष प्रकट झाला. यज्ञासाठी अनेक ऋषी जमले होते. त्यांनी त्या यज्ञ पुरुषाचा सन्मान केला. त्याने दशरथ राजाच्या हाती पायसाने भरलेले एक सुवर्णपात्र दिले. तो म्हणाला, राजा, मी तुला यज्ञपुरुष आहे. तू ज्या इच्छेने हा यज्ञ केला तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल. त्यासाठी हे पायसदान घे आणि तुझ्या तिन्ही पट्टराण्यांना दे. त्यांच्या स्वभावाने त्यांना पुत्र होईल. हे सेवन केल्याने पसायदान हे जे दिलेलं आहे पायसदान त्यांना मदत करेल आणि त्यांना पुत्र प्राप्ती होईल. असे बोलून यज्ञपुरुष पायस मात्र दशरथाच्या ला देऊन गुप्त देतो, दशरथाच्या देतो आणि चालला जातो, गुप्त होऊन जातो. राजाने पायसचे तीन भाग केले. त्यातील एक कौशल्याला दिला, नंतर सुमित्रेला दिला व शेवटी तिसरा कैकेयीला दिला. कैकेयीसाठी मोठी मानी होती, अहंकारी होती, गर्व असा तिला. तिला हा अपमान सहन न झाला नाही, म्हणून तिने राजाला सांगितलं की मला तिसऱ्या नंबरचं दिलं का, मला पहिला नंबर का नाही दिला? मला तुम्ही आवडता आणि मी तुम्हाला आवडते, तर मग मला पहिला नंबर का नाही दिला, पहिला मला प्रसाद का नाही दिला? तिने पायाचे मात्र तसेच समोर ठेवला, रागाच्या भरात समोर ठेवून दिला. जसं तिची समजूत घातली, अरे हा पायस पुत्र कामेष्टी यज्ञाचा आहे, तर याचा असा अपमान करू नको. याचा अपमान केलास तर तुझा पुत्र जो आहे तुला शक्यता फार कमी होईल बहुतेक. जसं ती समजूत घाली लागला. तेवढ्यात एक अद्भुत कथा घडली, अद्भुत घटना घडली. आकाशातून एक घार यज्ञमंडपात घुसली. तिने आपल्या पंजात कैकेयी समोर पायसचे पात्र धरले व ती क्षणार्धात दिसेनाशी झाली. तिच्यातून तो पायस बाजूचा होता तो घेऊन पळाली. सर्व लोक पाहतच राहिले. सर्वांना कैकेयीची कीव आली, म्हणून कौशल्याने व सुमित्रेने आपल्या प्रसादातून अर्धा अर्धा भाग कैकेयीला दिला.
कैकेयीने आपले दुःख आवरले व तिन्ही राण्यांना पायस प्रसाद प्राशन केला. त्यानंतर घार उडत उडत ऋष्यमुख पर्वतावर गेली. तेथे केसरी नावाचा वानराची पत्नी अंजली नावाची वानरी एका शिलाखंडावर बसून तप करीत होती. अनेक वर्ष तप केल्यावर तिला शंकर प्रसन्न झाले. शंकराची प्रार्थना करत होती, शंकराची पूजा करत होती आणि शंकर प्रसन्न झाले आणि शंकराला तिने विचारले, ओम नमः शिवाय, शंकर महाराज, शंकर भगवान की जय. तिने विचारलं की मला चिरंजीव महाप्रतापी वज्रदेही पुत्र व्हावा अशी माझी इच्छा आहे. ही माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा. मी तुम्हाला तपश्चर्या करून तुम्हाला प्राप्त केलेलं आहे, असा वर मागितला की मला पुत्र व्हावा, वज्रदेही पुत्र व्हावा असा वर मागितला. शंकराने तिला तथास्तु तथास्तु म्हटले. शंकराने तिला सांगितले पुन्हा, तुझी इच्छा पूर्ण होईल, पण त्यासाठी तू हाताची ओंजळ करून डोळे मिटून ध्यानस्थ बसून राहा. लवकरच तुझ्या हातात वाऱ्याने उडून प्रसाद येऊन पडेल. तो प्रसाद तू खा, म्हणजे तुला सद्गुणी आणि महान पराक्रमी असा पुत्र होईल. तो 11वा रुद्र अंश रूपाने जन्म घेईल. 11वा रुद्र म्हणजे तू माझी तपश्चर्या केली म्हणून तो रुद्र होईल. त्याप्रमाणे अंजनी बसली होती. घार उडत उडत तेथे आली असता वाऱ्याने तिच्या पंजातील पायस नेमके अंजलीच्या ओंजळीत पडले. काय बघा चमत्कार परमेश्वराचा. उडत उडत अक्षर उडल्यानंतर पंजातील अक्षरशः तिच्या ओंजळीत पडला. आता ओंजळीत पडल्यानंतर शंकराने सांगितलं होतं भगवानाने, तो तू खाऊन घ्यायचा. मग तिने तो खाल्ला, खाऊन टाकला. आता ती घार घेऊन जी आली होती ती कोण होती? ती सुवर्चासा नावाची अप्सरा नृत्य करीत असताना उत्तमपणे चुकली होती. तेव्हा ब्रह्मादेवाने तिला शाप दिला, त्यामुळे ती घार झाली होती. अंजनीच्या ओंजळीत पायस पडतात ती मुक्त होणार होती, कारण अंजलीला पुत्रप्राप्ती होणार होती. त्या पुत्रप्राप्तीचा पराक्रम ते तिला मिळाला. त्याप्रमाणे तिला आपले मूळ रूप प्राप्त होऊन ती स्वर्गात गेली. हा पहा एक दुसरा चमत्कार या ठिकाणी.
वाऱ्याच्या जोराने पडलेले पायसुरी प्रसाद शंकराचे वरदान खरे ठरले. योग्य वेळी अंजनीला पुत्र झाला, तो वायुपुत्र हनुमान. तो जन्माला येताच सगळीकडे प्रकाश पडला. त्याचे प्रचंड रूप धारण केले. त्याने आपले पुच्छ जोराने आपटले, मोठ्याने भुभुकार केला, कारण शंकराच्या रूपानेच आलेला होता तो. त्यामुळे शंकराचे सगळे पराक्रम त्याच्यामध्ये होते. रुद्र. तेव्हा तेव्हा 10 दिशांना तो आवाज धुमधुम होता. त्याला भूक लागली होती. त्यावेळी सूर्य नुकताच उगवला होता. तो पाहून त्याला वाटले, हे कोणते तरी खाण्याचे फळ असावे, पांढरे फटक. मला चांगले वाटले दिसायला, पांढरे पांढरे आहेत, माझी भूक शमवेल, माझी भूक नाहीशी करेल. त्याने एकदम पूर्व दिशेला उड्डाण केली आणि सूर्याला पकडायला तो आकाशमार्गे जाऊ लागला. आता सूर्याचा प्रकाश त्याचे अंग वाजले जाऊ लागले, त्याला वायू त्याला अंग वाजू लागले, गरम अंग होऊ लागले त्याचे. म्हणून त्याने वायूला थांबवण्याचा प्रयत्न केला. अरे माझा अंग गरम झालेला आहे बाबा, तू थांब जरा, कारण तो वायुपुत्र आहे ना म्हणून. पण त्याला न जुमानता तो सूर्यापर्यंत गेला. पहा, वाऱ्याला सुद्धा ते जुमानत नाही. तेव्हा वायूने त्याच्यावर हिमालयावरील थंड वारा सोडला. त्यावेळी त्याच्यावर यांनी वायू सोडला, हिमालयाचा थंड वारा, पण त्याचे सुद्धा त्यांनी जुमानलं नाही. त्यावेळी राहू सूर्याचा ग्रास करण्याच्या बेतात होता, म्हणजे सूर्याला नाश करायचा असा सुद्धा विचार होता. आणि केतूही त्याच्या मदतीस आला होता. दोघंही एकमेकाला की सूर्याला आपण जसं यांनी केलं हनुमंतानी या, तर आपणही सुद्धा करण्याचा प्रयत्न करा. मारुती मग मग दोघांनीही एकमत झाले. पण काय घडलं बघा पुढे. मारुती म्हणजे मरुताचा पुत्र आणि मरुत म्हणजे वायू. त्याने राहू केतूशी युद्ध करून त्यांना दूर फेकून दिले. तेव्हा ते दोघे इंद्राकडे आले. अरे मला त्या वायुपुत्र मरुत जो आहे, मरुताचा पुत्र आणि मरुत म्हणजे वायू, त्याने आम्हाला फेकून दिले. तेव्हा आम्ही दोघे इंद्राकडे गाराणे करण्यासाठी आलो आहे. गाराणे तुझ्याकडे सांगायला आलो, त्याचे गाराणे हनुमंताचे म्हणा की मारुताचे म्हणा. इंद्र त्याचा कैवार होऊन मदत मारुतीशी युद्धाला आला. पहा, त्यांनी गाऱ्हाणे केल्यावर राहू केतूनी इंद्रही आला तिथे. इंद्राने आपले वज्र त्याच्यावर फेकले, त्याचा कोणताच परिणाम त्यामुळे मारुतीवर झालेला नाही. मारुतीला फारसे काही झाले नाही, फक्त त्याच्या हनुवटीवर वज्राचा आघात होऊन एक खूण पडली, म्हणून तो थोडा मूर्छितही झाला. त्यामुळे वायू युद्ध थांबले. त्याने देवांना धमकी दिली, मी आता तुमचे सर्वांचे प्राण आकर्षण करून घेतो. लक्षात ठेवा, माझी शक्ती तुम्हाला माहिती आहे. माझी शक्ती आहे माझं, मला युक्ती आहे आणि भक्तीसुद्धा आहे पुढे. तेव्हा देवांनी मारुतीला सावध केले. देव म्हणे, अरे अहंकारी घेऊ नको, तुझ्यामध्ये ठीक शक्ती आहे, भक्ती आहे, युक्ती आहे, ठीक आहे, पण तू या अहंकार आणू नको शरीरात. मारुती सावध झाला. मारुतीला सावध केले. त्याच्या पराक्रमामुळे ते प्रसन्न झाले होते. त्यांनी त्याचे हनुमंत असे नाव दिले. हनुमंत म्हणजे त्याच्या हनुवटीवर वज्र फेकला होता म्हणून हनुमंत असे नाव ठेवले. त्याला स्वर्गीय पदार्थ भक्षण करण्यास दिले. सगळे पदार्थ जे होते ते त्याचे, कारण जन्म झालेला आहे, जन्म झालेल्या बाळाला काहीतरी दिलं पाहिजे, त्याच्या आईवडिलांना दिलं पाहिजे, अशी रीत आपल्याला माहिती आहे. तीच रीत या ठिकाणी निर्माण करण्यात गेलेली आहे असं वाटते. शिवाय त्याला वरदाने दिली. इंद्रप्राश वस्त्र, ब्रह्मास्त्र, शंकराच्या तिसऱ्या डोळ्यांनी अग्नी, रुद्रगण यांनी मारुतीला अजिंक्य झाला. बघा, इंद्रप्राश दिला, ब्रह्मास्त्र दिले, शंकराने तिसऱ्या डोळ्यातील अग्नी दिला आणि रुद्रगण यांनी मारुती अजिंक्य झाला. याच्यामुळे इंद्र म्हणाला, हनुमंता, माझ्या वज्राचा तुझ्यावर काही प्रभाव पडणार नाही, कोणी तुला मारू शकणार नाही. हे मी तुला तुझ्या जन्मदिवशी देतो आहे. माझ्या वज्राचा तुझ्यावर काही प्रभाव पडणार नाही. मग कुबेर म्हणाला, तुझा जन्म झाला, आम्हाला आनंद झाला, म्हणून या आनंदाच्या भरात आम्ही तुला दुष्ट राक्षसांचा तू वध करशील, चिरंजीव होशील, तुझे नामस्मरण करण्याला राक्षस त्रास देणार नाही. तुझी जो भक्ती करेल, तुझं जो नामस्मरण करेल, तुझे जे भीमरूपी म्हणेल, तर राक्षस द्वेष मोह मत्सर तुझ्या त्यांना त्रास देणार नाही, जो भीमरूपी म्हणेल त्याला.
त्याला त्रास देणार नाही हे पक्क लक्षात ठेवायचं आहे. नंतर वरुण म्हणाला, तुझी भक्ती अभंग राहील, तुला युद्धाचे श्रम वाटणार नाही, तू थकणार नाही, तू कितीही युद्ध केले तरी तुला थकवा येणार नाही. पहा काय काय दिलं बघा. विश्वकर्म्याने त्याला अमला पंचमाला म्हणजेच कधी न कोमजणारी कमळाची माळ अर्पण केली. आता हे तिन्ही सगळं त्याला मिळालं, सगळ्यांनी दिलं. म्हणजे जन्माच्या दिवशी आपणही सुद्धा आपल्याकडे झालेलं त्या लहान बाळाला देतो तशा प्रकारचा प्रकार असावा असं आपण समजायला काही हरकत नाही. या लोकांनी त्याला अशा प्रकारचं दिलं आणि एक चांगला दष्टपुष्ट शारीरिक करणारा हनुमंत हा नेहमी करता प्रबळ राहील, नेहमी करता सगळ्यांच्या लक्षात राहील असा केला. विश्वकर्म्याने दिलं, कुबेराने दिले, वरुणाने दिले, इंद्राने दिले. मग देवांनी त्याला मग आता तू आमच्याकडून घेतलेला आहे, तुझा जन्म झाल्यामुळे आम्ही तुला हे दिले, तू आता देवांनी त्याला आपल्या आईकडे अंजनीकडे आणून दिले आणि हे सगळे लोक स्वर्गात निघून गेले. अंजनीने काय केलं मग, एवढा मोठा धिप्पाड पाहिला आपल्या बाळाला कुरवायले. मग रुद्राचा हा अंश आहे कळून ती फार आनंद झाली. मारुतीने आपले लहान रूप तयार केले. हा काय भक्तीचं रूप आहे बघा, काय शक्तीचं रूप आहे, भक्तीचं रूप म्हणू आपण या ठिकाणी.